Golden Buddha ही 5500 किलोग्रॅम वजनाची सोन्याची मारविजय मनोवृत्ती बसलेली बुद्धरूपा मूर्ती आहे. हे Thailand च्या Bangkok इथल्या वाट ट्रॅमिटच्या मंदिरात आहे. इतिहासाच्या एका टप्प्यावर या पुतळ्याचं खरं मूल्य लपवण्यासाठी त्याला स्टुको आणि रंगीत काचेच्या थरानं झाकण्यात आलं होतं आणि जवळजवळ 200 वर्ष ती याच स्थितीत राहिली. त्यानंतर ती किरकोळ महत्त्वाच्या पॅगोडा म्हणून राहिली. 1955मध्ये पुतळ्याचं स्थलांतर करताना प्लॅस्टर कापण्यात आला आणि सुंदर चमकणारं सोनं उघड झालं. या पुतळ्याची उत्पत्ती अनिश्चित आहे. ती 13व्या-14व्या शतकातील सुखोथाई राजवंश शैलीत बनवली गेली आहे. पुतळ्याचं डोकं अंडाकृती आहे, जे सुखोथाई काळात त्याची उत्पत्ती दर्शवतं. सुखोथाई कलेवर भारतीय प्रभाव होता आणि भारतात बनवलेल्या बुद्धाच्या धातूच्या आकृत्या बहुतेक पाल काळात विविध देशांमध्ये नेल्या जात असत. नंतर हा पुतळा सुखोथाईहून आयुथया इथं हलवण्यात आला. काही विद्वानांचा असा विश्वास आहे की पुतळ्याचा काहीसा वादग्रस्त राम खामेंग स्टीलमध्ये आहे. स्टीलच्या पहिल्या दगडी स्लॅबच्या 23 ते 27 ओळींमध्ये सुवर्ण बुद्धाची प्रतिमा सुखोथाई शहराच्या मध्यभागी स्थित असल्याचा उल्लेख आहे, ज्याचा अर्थ वाट ट्रॅमिट सुवर्ण बुद्धाचा संदर्भ आहे. 1801मध्ये सियामचे राजा बुद्ध योदफा चुलालोके यांनी Bangkok ला राज्याची नवीन राजधानी म्हणून स्थापित केल्यानंतर आणि Bangkok मध्ये अनेक मंदिरे बांधण्याचे काम सुरू केल्यानंतर देशभरातील उद्ध्वस्त मंदिरामधून विविध जुन्या बुद्ध प्रतिमा Bangkok मध्ये आणण्याचा आदेश दिला. राजा राम तिसरा याच्या काळात अजूनही प्लॅस्टरने झाकलेली ही मूर्ती Bangkok मधील वाट चोटानारामच्या मुख्य मंदिर इमारतीत प्रमुख बुद्ध प्रतिमा म्हणून स्थापित करण्यात आली. 1954मध्ये मंदिरात मूर्ती ठेवण्यासाठी एक नवीन विहार इमारत बांधण्यात आली. 25 मे 1955 रोजी ती नवीन ठिकाणी हलवण्यात आली. पुढं नेमकं काय घडलं याचे विविध आकडे आहेत, परंतु हे स्पष्ट आहे की मूर्तीला त्याच्या पायथ्यापासून उचलण्याचा अंतिम प्रयत्नादरम्यान दोरी तुटली आणि मूर्ती जमिनीवर जोरदार पडली. त्या क्षणी प्लॅस्टरचा काही लेप तुटला, ज्यामुळं खालील सोन्याचा पृष्ठभाग दिसू लागला. पुतळ्याचं मूल्यांकन करता यावं म्हणून काम ताबडतोब थांबवण्यात आलं.
वॅट ट्रॅमॅट मंदिरातील नवीन इमारत 14 फेब्रुवारी 2010 रोजी वॅट ट्रॅमॅट मंदिर सुवर्णबुद्ध ठेवण्यासाठी एका नवीन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. या इमारतीत Bangkok Chinatown heritage centre आणि सुवर्णबुद्धाच्या उत्पत्तीवरील प्रदर्शन देखील आहे. अमृता ट्रॅव्हल्सतर्फे आमची ही सिंगापूर, मलेशिया आणि Thailand ही झालेली सहल याच सुवर्णबुद्ध मंदिरात समाप्त झाली आणि तिथून आमचा 84 जणांचा सहलीचा हा प्रवास इथेच संपला आणि आम्ही Bangkok च्या विमानतळावर रवाना झालो आणि Bangkok वरून थेट भारतात म्हणजे मुंबईत दाखल झालो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Inamdar, सर्वात उंच चिमणी.
तो टॉवर आहे यांचा.
इकडे चिमणीसारखं दिसतं.
राणी, राणी.
7980.